नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. मी आता अशा एका जागेवर आहे जी जागा प्रत्येका गावडात, म्हणजे त्याच्या वयाची लिमिट काही असू दे, मोठं असू दे, लहान असू दे, म्हातारे असू दे, कसे असू दे, तर प्रत्येकाक ही जागा आवडात. अशा मी लोकेशनवर इलय, म्हटलं तीच लोकेशन आज तुमका दाखवायची. तर आपण इलेला असा होता सावडावच्या धबधब्यावर. तर सावडावचो धबधबो खय या, कसा कसा जायचा सगळा तुमका या व्हिडिओत मी एक्सप्लेन करतलय. त्याच्यामुळे चला तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. ते बघा आता आपण पोचलो सावडाव धबधब्याच्या थंय आणि खूप प्रसिद्ध असो धबधबो असा ह्यो. आणि आता बरीच सुधारणा झाली आहे, तुम्ही बघू शकता सगळी आजूबाजू. कारण मी डायरेक्ट हायना सुरुवात केलंय, कसा येऊचा काय तर तुमका मी दाखवीनच. तर ही फ्रेम दाखवलेली आहे. स्नॅक्स, नाश्ता वगैरे सगळ्याची सोय असा. आणि नेटवर ह्याच्या मॅपवर फक्त टाकायचा सावडाव धबधबो, डायरेक्ट तुमका लोकेशन येतली. बघा, चला आतमध्ये प्रवेश करूया. एक छोटंसं व्हिडिओ म्हटला ह्यो आपल्या चॅनलवरचो पहिलो व्हिडिओ म्हटलं तुमका दाखवूया. जरा एन्जॉय करा, बघू शकतास तुम्ही. आणि या व्यवस्थित आता बांधून घेतल्याने या. सिंधुदुर्गातला आता या प्रमुख आकर्षण बनलेला असा पर्यटन स्थळ बनलेला असा नांदगावमधला अगदी हायवेकच असा, कणकवलीक जाताना तुम्ही जाऊ शकतास. तर बघा आणि तुम्ही किती एन्जॉय करू शकतास ते बघा. फक्त जरा सांभाळून, कारण दगड वगैरे तुमका माहिती आहे प्रत्येक धबधब्याच्या थंय बुळबुळीतपणा इलेलो असतं, त्याच्यामुळे जरा ती तुमका काळजी घेवची लागतली. बाकी कसं वाटलं धबधबा तो कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोण कोणाकडे इलास आपण सांगा. तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. फॅमिली घेऊन येतास तर विकेंड का येऊ नको, विकेंड का तुमका गर्दी भेटतली अगदी.
अगदी जवळ एन्जॉय करूया. फक्त या कसा बुळबुळीत झालेला त्याच्यामुळे जरा सांभाळून. या वरून पाणी येता त्या साईडने आणि या साईड का एक छोटं धबधबो आणि अकडी बघा मोठं. आणि जेव्हा पाऊस असता तेव्हा जोरात पाणी असता, त्याच्यामुळे जर पाऊस पडत असतात तर आंघोळी घेणं टाळा. मित्रांनो मी खाली उतरत इलय आणि तुम्ही बघू शकतास केवढं मोठं धबधबो आणि केवढं स्वच्छ आणि भारी जबरदस्त असो धबधबो असा. आणि या सगळा पाणी अकडी खाली जाता या बघा. तर फक्त एकच काळजी घ्यायची आपल्या का, जर तुम्ही अकडी येतास तर जर पाऊस चालू असतात तर पावसात यायचा नाही, कंटिन्यू पाऊस, कारण वा-, पाणी वरती कधी वाढू शकता, तर मग खाली जोरात पाणी येतं, ह्या आपल्याक समजत नाही, आपल्या आपण आंघोळ करत असता त्याच्यामुळे, तर ती काळजी तुम्ही थंय घेऊची हा. बाकी धबधबो एक नंबर हा, खाण्यापिण्याची सोय आहे सगळी व्यवस्थित. फॅमिलीक एन्जॉय करूचा असाल तर फक्त वीकेंड का येऊचा टाळा, मस्त एन्जॉय करा. आता बघा आपण आहे ना निघतो, फक्त जस्ट अकडी ह्या साईड का फेरी होती त्यामुळे म्हटला तुमका दाखवूया, त्याच्यासाठी इलेलं आहे मी. आपण आता निघताव, पण जाता जाता पुन्हा एकदा तुमका दाखवतोय धबधबो, एन्जॉय करा तुम्ही. नक्की जर गणपतीत असाल तर नक्की भेट द्या, पण तुमका त्यावेळी गर्दी मिळतेली. तर आपले जरा पाहुणे मंडळी इलेली, मग त्यांका घेऊन येऊ, त्यांका बघूच होतो धबधबो. तर सगळे एन्जॉय करतायत मस्तपैकी, तुम्ही पण या एन्जॉय करा आणि कमेंट करू विसरा नको की ह्यो धबधबो तुमका कसो वाटलं तो. तर धबधबो बघून मजा येईल मित्रांनो. मी अगोदर आम्ही जेव्हा ना कॉलेज का होताव ना तेव्हा इलेला, कॉलेज का आम्ही होताव ना तेव्हा इलेला आणि त्याच्यानंतर ह्यो आता येत आहे. तर खूप भारी वाटलं आणि खूप बदल झालेला त्याच्यामध्ये, भारी वाटला. आणि मित्रांनो एक सूचना, तुम्ही जर येत असता साडेपाच नंतर तुमका हय येऊ शकत नाही, हय तुमका धबधब्याक एंट्री बंद होतली. संध्याकाळी साडेपाच नंतर धबधब्यावर प्रवेश मनाई आहे, तर ह्याची तुम्ही दक्षता घ्यावा जर तुम्ही अकडचो प्लॅन करतास. तर आता आपण धबधबा बघितलो, पण धबधब्याची वरची बाजू तुमका दाखवतोय. लहान मुलांका वगैरे हाणत असतं, या साईडीक सोडू नको.
बाकी अकडी गर्दी शनिवार रविवार जास्त असतात ना सुट्टीच्या दिवशी, होय ना? ते बघा एक काका आपण त्यांना विचारला, जर फॅमिली बरोबर येत लहान वगैरे मुलं असतील तर तुम्ही मधल्या वेळेत येवा, म्हणजे विकेंड का येऊ नको. आणि पावसात कसं या पूर्ण अकडना सगळं पाणी येतला ना तर खाली जातला, त्याच्यामुळे जर कंटिन्यू पाऊस पडता तर अकडी येणं टाळा. आता बाकी तुम्ही कधी यावा मजा करतलास. तर हायवेपासून एक साधारण सहा सव्वा सहा किलोमीटर असा आतमध्ये, पण मस्त लोकेशन आहे. तुम्ही तुमच्या एका व्हिजिट लिस्टमध्ये ह्यो पॉईंट ॲड करू शकतास. आणि नाश्त्या बिष्ट्याची सोय अकडी हाच, कारण थंय दिसता आपल्याक वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी, मंचुरियन वगैरे सगळा मिळता. तर तुम्ही तर आपण घेऊ शकता सगळी. धमाक झाला चलत येऊ वरती. आ <laughs> होय होय. ते बघा नाश्ता वगैरे हा तकडी बनवतात, गरमागरम नाश्ता तुम्ही येऊ शकतास. हय लिहिलेला पण हा बाळू मामा. सगळं जेवण वगैरे सगळं ठेवतात, चहा वडापाव नाश्ता बिष्टा तुम्ही करू शकतास. ऐसुलेच लोकल इथलेच. तर बघा ते आपले सांगवते आपले ह्या दाखवा म्हणून दाखवू शकते तुमका. नाश्ता बिष्ट्याची सोय चांगली आहे, म्हणजे तुम्ही बाकी काय तुमका बघूची गरज नाही, डायरेक्ट यायचा, एन्जॉय करा. नाश्ता बिष्टा तुमका हय मिळतलोच असा. थोडे नियम आणि अटी आहेत, कारण हय कसं आपल्याकच आपलं कोकण स्वच्छ ठेवूसाठी हे चांगला वाटला माका. जर तुम्ही कचरो टाकतास तर हजार रुपये दंडा, आणि जर कोणता दाखवता बाबा ह्यानी बाबा कचरो टाकला ना तर त्याका पाचशे रुपयाचा बक्षीस पण दिला जाईल. आणि बाकीचे सगळे तुम्ही नियम अटी तुम्ही ह्या करू शकतास. सगळं जो आपलं धबधब्याचो परिसर आहे तो सी सी टी व्हीच्या निगराणीत हा, त्याच्यामुळे खयची नको ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करू नको. आणि तिसरो मुद्दो तुम्ही बघू शकतास, कारण हय लेडीज वगैरे येतात, तर तिसरो मुद्दो खूप ह्याचो की आपल्यामुळे आपल्या कोकणचं नाव किंवा ह्याचं नाव खराब होताना ह्याची काळजी तुम्हीच घेऊची असा. आणि व्यसन करून खयचेही नको ते काय हय करू नको असं थोडक्यात लिहिलेलं आहे, कारण असे प्रकार हय होतात त्याच्यामुळे. कारण कसा बाहेरनं जे येणारे लोक मग ताच मनात ठेवून जातात की नाही बाबा आम्ही हय इलेला पण हे असा झाला, मग आता नाव आपला बदनाम होता, आपल्या बरोबर आपल्या गावाचं नाव खराब होता, कोकणाचं नाव खराब होता. तर त्याची काळजी आपण प्रत्येकानं घेऊ होई. ते खूप मस्त असे नियम दिलेले आहेत आणि त्याचं काटेकोरपणे तुम्ही पालन करूकच होया. अजून एक तुमका अपडेट देवची, जर हय येत असतं तुमच्या मोबाईल का नेटवर्क नसतला, आणि जर हैसुले कोण असतील तर माका जिओक तरी नेटवर्क नाही आणि बी एस एन एल का पण नाही. बी एस एन एल का मधी मधी येता, पण तुम्ही सांगू शकता जर कोण हैसुले लोकल असतात तर बाबा हय खयच्या नेटवर्क म्हणजे खयच्या सिम का नेटवर्क येता, मग तसा सांगूक बरा पडत आपल्या आपल्या सबस्क्रायबरांका आणि येणाऱ्यांका पण बरा पडत. तर ह्यो इलो ह्याची मजा, ह्यो रोजच हे लोकेशन बघित असता काय रे.
नाही म्हणता, आता याचो मूड नाही हा. तर चला बाय बाय करूया सावडाव धबधब्याक आणि जाऊया आपण परत आता देवगडमध्ये. धबधब्याला निघालो, पण तुम्ही जर धबधब्याक येत असता ही पूर्ण मोठेपणी अशी ना मोठी पार्किंग असा, तुम्ही गाडी खई लावू शकतास, भरपूर पार्किंग असा, गर्दी पण तेवढीच होता, त्याच्यामुळे ही पार्किंग पण मोठी असा. तर तुम्ही ह्या साईड का पार्किंग करून धबधब्याची मजा उठवू शकतास. ती बघा आपण गाडी आहे पार्क केलेली आणि आहे ना आपण तिकडे गेलेलो. तसं तुम्ही ना पर पर्सन तुमका दहा रुपयाची तिकीट काढूची लागतली. ही बघा, ही आपली ग्रामपंचायत सावडावच्या तर्फे असा आणि ती खरा म्हणजे देवकच हवी, कशाक माहिती तर त्याच्यावरच सगळी स्वच्छता म्हणा किंवा बाकीची जी काय आता जी सुधारणा झाली आहे ती होऊ शकता. कारण आपण बाहेर खई जात आहोत तर किती सांगतील ती किंमत देता, पण एकदम एक क्षुल्लकशी रक्कम असा, पर पर्सन दहा रुपये असा, ती तुम्ही देवा आणि नक्कीच ह्यो धबधबो बघू घ्यावा, खूप भारी वाटतं तुमका. बघा एवढे फोटोज आणि रील तुम्ही घेऊन जाशाल ना बरोबर, मेम मेमरी खाली करून येवा मोबाईलची, नाही तर मग नंतर परत पछतावशाल, अरे रे ह्या डिलीट करून येऊ काय होता, त्या डिलीट करून येऊ काय होता. तर चला निघूया, जाऊया घराक.